बातमी आहे मणिपूरमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ Pimpri Chinchwad शहरातील महिलांनी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढत केलेल्या आंदोलनाची. मणिपूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज Pimpri Chinchwadमधील शेकडो महिलांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलंय. शहरातील भक्ती शक्ती चौकातून ते प्राधिकरणमधील तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. मणिपूरमध्ये गेल्या काही महिन्यापासून जाळपोळच्या घटना घडत आहेत. त्यातच दोन महिलांची नग्न धिंड काढण्यात आल्याने देशात मणिपूर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आज Pimpri Chinchwad शहरातील सर्वपक्षीय महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात एकत्र येत तहसील कार्यालयावर मोर्चा काढत मणिपूर घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी शेकडो महिला मोर्चात उपस्थित होत्या. त्याचबरोबर महिला कार्यकर्त्यांनी भाजपा सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. मोदी सरकार निकम्मी है, मोदी सरकारचा निषेध असो, मोदी सरकारच्या काळात महिला असुरक्षित, अशा प्रकारे घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. महिलांनी मणिपूर घटनेचा विरोध दर्शवत मोदी सरकारच्या कार्यकाळात महिला असुरक्षित असल्याची खंत बोलून दाखवली. त्याचबरोबर मणिपूर घटनेवर गप्प बसणाऱ्या भाजपच्या महिलांवर देखील नाराजी व्यक्त करत भाजपच्या महिला मणिपूर घटनेचा निषेध करू शकत नाही, ही एक महिला म्हणून शोकांतिका आहे. अशाच घटना जर वारंवार घडत असतील तर मोठ्या प्रमाणावर महिला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यावेळी महिलांनी भाजप सरकारला दिला आहे. त्याचबरोबर भाजपच्या मणिपुरात महिलांची धिंड काढली गेली आणि सरकार निमूटपणे गप्प बसले असून दोषींवर आता कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी महिलांनी केली आहे. या संदर्भात महिलांनी तहसीलदार यांना याबाबत निवेदन देण्यात आलंय.
काय सांगाल ताई, आज या ठिकाणी आज मणिपूर येथील घटनेचा निषेध करताय, काय सांगाल?
आज संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत संतापाचं, निषेधाचं वातावरण आहे. मणिपूरमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचा निषेध आज सर्वसामान्य महिला करण्या रस्त्यावरती आलेल्या आहेत. आज पंतप्रधानांनी सुद्धा 2 महिने स्वतःचा तोंड उघडलं नाही. जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाले, जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आम्हाला हस्तक्षेप करावा लागेल, त्यावेळेस या लोकांनी आज कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु आजही आरोपी पकडलेत की नाही देशाला माहिती नाही. त्या ठिकाणी वायफाय सेवा खंडित करण्यात आली, इंटरनेट बंद करण्यात आलं. देशामध्ये कुठेही ही घटना समजू नये ही त्यांनी काटेकोरपणे त्या ठिकाणी जबाबदारी घेतली. हे अत्यंत लांछनास्पद आहे. आमचं असं म्हणणं आहे की ज्या कोणी हे केलेलं आहे त्यांना रस्त्यामध्ये फाशी दिली पाहिजे आणि असं करण्याचं धाडस कुणी केलं नाही पाहिजे. खरं तर तिकडचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो. ताबडतोब ते राज्य बरखास्त केलं पाहिजे. आज राष्ट्रपती सुद्धा आदिवासी आहेत, महिला आहेत, परंतु त्यांनी सुद्धा अजून तोंड उघडलेलं नाहीये. तिकडचे राज्यपाल सुद्धा महिला आहेत, आदिवासी आहेत, परंतु त्यांनी सुद्धा त्यांच्या माता भगिनींचं या ठिकाणी सुरक्षा त्यांनी बघितलेली नाहीये. आज केंद्राला आणि इकडच्या महाराष्ट्र राज्याला किंवा मणिपूर राज्याला आज महिलांचं काही घेणं देणं पडलेलं नाहीये. आज महिलांच्यासाठी ज्या काही गोष्टी अत्याचार जे काही घडतायत त्यासाठी कुणीही जबाबदारी घ्यायला तयार नाही. आमचं असं म्हणणं आहे की मणिपूर सरकार बरखास्त करून टाकावं, ते जे आरोपी आहेत त्यांना भर रस्त्यामध्ये गोळी घालून मारून टाकण्यात यावं, असं सर्व माता भगिनींची आमची इच्छा आहे.
खरं तर गेली 2.5 महिने आपण हा सगळा संघर्ष पाहत आहोत. मणिपूर कशा पद्धतीने याच परीक्षेला, या परिस्थितीला सामोरे जात आहे. तिथे महिलाच नाही तर लहान बालक आहेत, कितीतरी घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, कितीतरी मुलं अनाथ झालेली आहेत आणि या परिस्थितीमध्ये सरकार तिथे अगदी गप्प आहे आणि राज्य सरकार त्यांना कुठल्याही आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये जी मदत करायला पाहिजे, जे पाठबळ पुरवायला पाहिजे ते पुरवण्यामध्ये कुठेतरी असमर्थ आहे. हा प्रकार जाणून बुजून केला जातो का, आमच्यासारख्या माता भगिनींच्या मनामध्ये प्रश्न आलाय. गेले 2.5 वर्ष यांना हा का 2.5 महिने हा संघर्ष का करावा लागतोय आणि या सगळ्या प्रकारामध्ये केंद्र सरकार, गृह मंत्रालय हे शांत का आहे आणि कुठल्याही प्रकारचा आवाज हे उठवत नाहीयेत. त्याच्यामुळे आम्ही Pimpri Chinchwad याच्या महिला या महिला सन्मान आणि महिला संघर्ष अशी एक आम्ही समिती तयार केली आहे. राज्यामध्ये, भारतामध्ये, भारताच्या कोनाकोपऱ्यामध्ये कुठल्याही महिलेवर अन्याय झाला, अत्याचार झाला की या सन्मान समितीच्या वतीने आम्ही महिलांच्या वतीने आम्ही संघर्ष करण्यासाठी मैदानामध्ये उतरलो आहोत. या मोर्चाचं नेतृत्व आम्ही सर्व महिला करणार आहोत आणि या महिलांचं आमच्यामध्ये प्रतिनिधित्व खरं तर आमच्या कॉम्रेड लताताई असतील, लताताई ओवाळ असतील, सुलभाताई असतील, शमीमताई पठाण असतील, अशा सर्वांनी प्रामुख्याने ही जबाबदारी घेऊन आजच्या ह्या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या महिला नेहमीच राजकारणामध्ये सक्रिय असतात, परंतु महिलांवर अशा प्रकारचे अन्याय झाले तर त्या महिला आहेत ह्या त्या विसरतात आणि या महिला ह्या सामान्य कुटुंबातल्या सामाजिक काम करणाऱ्या महिला आहेत आणि त्यांच्या मनाला कुठेतरी एक खातं की आज हा मणिपूरमध्ये प्रकार घडलाय, उद्या महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो, आपल्या Pimpri Chinchwadमध्ये होऊ शकतो आणि तो होऊ नये म्हणून आपण हा प्रतिकार करत आहोत. या सरकारच्या विरोधात आपण आवाज उठवत आहोत.
खरोखर हे खूप निंदनीय. आज जे आपले सरकार आहेत त्यांना बहीण नाही, आई नाही, मावशी नाही का, मुलगी नाही का, त्यांनी हा विचार केला पाहिजे. आज आपल्याला फुलनदेवी व्हायची गरज आलेली आहे आणि का ज्यामुळे आम्ही आज संविधानामुळे आज ते तिथे राष्ट्रपती या पदावर गेलेले आहेत. अगर त्या मुर्मू तिथं त्या आज लज्जास्पद आज महिलेला जे आज वागणूक होत आहे ते आमची आई आहे, बहीण आहे, त्यांचा सन्मान व्हावा, त्यांचा सत्कार व्हावा, हे आम्हाला योग्य प्रकारे वाटत आहे. त्याच्यामुळे आम्ही इथं एकत्रित जमा झालेलो आहोत.
मी सर्व महिला धिक्कार करत आहोत मणिपूर सरकारचा की ज्या महिलांवर नग्न धिंग काढून अन्याय अत्याचार झालेले आहेत ते अगदी गुन्हास्पद आहे आणि ते आम्ही या सर्व महिलांनी त्याची दखल घेणार आहोत आणि त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
नरेंद्र मोदी सरकारनं तात्काळमध्ये राजीनामा द्यायला पाहिजे. ह्या देशातल्या महिला सुरक्षित नाही आहेत. गृहमंत्री नुसतं बघ्याची भूमिका घेत आहेत.
आपल्या स्मृती इराणी महिला असून एकही शब्द बोलत नाही, संसदेत महिलांना बोलू देत नाही, म्हणजे ह्या देशातल्या महिला मुख्य आहेत का? का नुसतं शस्त्र म्हणून महिला संसदेत वापरल्या जातात? हे कुठेतरी मोदी सरकारने विचार करावा आणि ह्या देशातल्या महिला गप्प बसणार नाही. त्यांचा हा आजचा निषेध मोर्चा हा एक उद्रेक आहे आणि असाच असंतोष या भारतातल्या महिलांमध्ये पसरलेला आहे. निश्चितच मोदी सरकारची खुर्ची खाली केली जाईल आणि हे निर्लज्ज सरकार आहे, महिलांच्या सुरक्षा न देणारं सरकार आहे. अशा सरकारचा मी महिलांच्या, समस्त भारतीय महिलांच्या वतीनं निषेध व्यक्त करते.
की मोदी सरकार, तुम्ही पण एका बाईच्या पोटी जन्म घेतलाय, ज्या बाईने तुम्हाला लाज झाकून तुम्हाला मोठं केलं, अशा बाईची लाज उघड्यावर येत असताना तुम्ही डोळे झाकून बसू कसे शकता? आणि बसू शकत असले तरी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा लिहून दिला, फक्त त्या कायद्याचं पालन करायचं आहे. तुम्हाला स्वतःचं डोकं चालवायची गरज नाही. अरे फक्त तो कायद्याचा सन्मान करा, बस. आपला देश स्वतंत्र झाल्यासारखा आहे. 14 मध्ये स्वतंत्र झाला नाही, 14 मध्ये वाया गेला देश.
आज मणिपूरमध्ये इतकं विचित्र घाणेरडं राजकारण केलेलं आहे त्याने, तर या सरकारला, नरेंद्र मोदीला खाली खुर्ची करावं लागेल आणि करावंच लागेल. जो म्हणतो माता की जय म्हणतो, तो नमो नमो म्हणतो, सतत म्हणतो, महिलांना आरक्षण दिलं म्हणतो, सगळं केलं, मग आरक्षण दिलं तर ही गोष्ट मणिपूरमध्ये का घडली? तर ह्याच्यासाठी या सरकार बरखास्त केलं पाहिजे, ह्याची गवाही या सरकारने घ्यावी. आणि आजचे दिन म्हणणाऱ्याने सगळ्या देशाचं वाटोळं केलं, देशामध्ये महिलांचं वाटोळं केलं आणि महिला महिला म्हणतो, संरक्षण दिलं म्हणतो, हे संरक्षण कसलं दिलं हे त्याला विचारा. नरेंद्र मोदीला म्हणा, गपचूप बसला तू त्या सभेमध्ये, तू गपचूप मूक घेऊन बसू नकोस, का तर आज महिलेवर अन्याय झाला, उद्या दुसरीकडे होईल. जर लवकर त्याचा न्याय नाही मिळाला तर अजून जनता भरभरून उठणार आणि 100% उठणार.
असं वाटतंय की सगळ्याच महिलांचं वस्त्र काढून महिलांची धिंड काढलेली आहे, एकही महिलाच्या अंगावर वस्त्र नाही, कारण असा प्रकार ह्या लोकांनी केलेला आहे. आणि रोज ही घटना घडत असती प्रत्येक ठिकाणी आणि ती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आणि जी पोहोचली तर ते जिथं ही घटना घडली तिथे व्हॉट्सअप बंद केलेलं होतं. व्हॉट्सअप बंद केल्यामुळे मे महिन्याची घटना आज आपल्याला पोहोचलेली आहे आणि ज्या आज पोहोचल्यामुळे हे भव्य दिव्य हे मोर्चा निघालेले आहे. असा मोर्चा निघाला, महिलांचं जे सपोर्ट राहील तर ह्या कुठल्याही नराधमाला हे असं कृत्य करणारा 10 वेळा विचार करावा लागेल. तर त्याच्यासाठी प्रत्येक महिलाने ही फुलनदेवी बनायला पाहिजे. जेव्हा ती फुलनदेवी बनेल तेव्हा जे अत्याचार करणारे जरा मागे सरकतील, त्याच्याशिवाय ते राहणार नाही.